नमस्कार सर्वांना सस्नेह जय जिजाऊ मी बालासाहेब तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड मंठा आज आपण पंचायत समिती मंठा या ठिकाणी आलेलो आहोत सरकारनं जो काही शासनानं आपल्याला केलेला जो काही पाच दिवसाचा आठवडा आहे तो पाच दिवसाच्या आठवड्यानुसार सध्या पंचायत समितीचा जो काही कार्यालयीन वेळ आहे तो चालू होतो नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला तर चला आता बघू आपण की आज पंचायत समिती या ठिकाणी किती कर्मचारी हजर आहेत तर पहिले आपण रजिस्टर बघू की या रजिस्टर आतापर्यंत किती कर्मचाऱ्याची नोंद झालेली आहे बघा अद्याप नऊ कर्मचारी इथं कार्यालयीन वेळेमध्ये हजर असताना आपल्याला दिसत आहेत तर समोर बघू आपण कोणकोणते अधिकारी आलेले आहेत कोणकोणत्या टेबलला कोण कोण आहेत म्हणून चला गट विकास अधिकारी जे काही बोलकर नंबर चे अधिकारी आहेत ते सध्या हजर नाहीत नऊ पंचाळीस चा टाइम झालेला आहे नऊ पंचाळीस चा टाइम दिलेला नाही शासनाने पाच दिवसाचा आठवडा करूनही अद्यापही जे काही सरसेनापती येतं ते सरसेनापती सध्या हजर नाहीत ज्या पद्धतीनं त्यांनी सर्व सिस्टीम ज्या पद्धतीनं बघा इथं आपल्याला सूचना बघू शकतो आपण की माहिती अधिकाराचा गैरवापर करणाऱ्यांना फौजदारी कारवाई ज्या पद्धतीनं इतके सतर्क राहून जे काही माहितीचा अधिकार जो सर्वसामान्याचा अधिकार आहे तो सर्वसामान्याच्या अधिकाराच्या संदर्भात ज्या पद्धतीनं हे सगळे इथं लिहून ठेवलेले त्याच पद्धतीने जे काही दुसरे असतात जे महत्वाचे जे काही दस्तावेज असतील की ज्या महत्वाच्या सूचना आहेत त्या महत्त्वाच्या सूचना इथं कुठेही दिसत नाहीत परंतु जे सर्वसामान्यांचा महत्वाचा जो काय अधिकार आहे त्या माहितीचा अधिकार एखाद्याने टाकला तर त्या संदर्भात कशा पद्धतीनं या गोष्टी केल्या जातात आता इथं आपण बघितल्या जातात इथं दुसरी सूचना बघतो दुसरी सूचना कोणती आहे या कार्यालयामध्ये या परिसरामध्ये धूम्रपान गुटखा तंबाखू खाणे व थुकण्यास सक्त मनाई आहे आणि त्या पद्धतीनं जर आढळून आलं तर पाचशे रुपयाचा दंड आहे या पद्धतीने आपण हे बघितलंय परंतु इथं परिस्थिती जर आपण पुढे बघितली तर ज्या पद्धतीने यांनी जे काही सूचना दिलेल्या सूचनेचं सर्वसामान्य पालन होतं का नाही हे आपण आता पुढे बघणारच आहोत हे या कार्यालयाचे कर्मचारी आपले मा, मा मामा मामाने नऊ वाजून वीस मिनिटाला जे काही त्यांच्या कार्यालयीन वेळे असतो त्या वेळेमध्ये आपल्या पद्धतीनं जो काही कारभार येतो त्या पद्धतीने आपल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे चालवताना आपल्याला दिसतात की ते कधीही आलो होतो आम्ही तर प्रा, प्रामाणिकपणे आपल्याला जे काही यांची कॅबिनेट का व्हिडिओ साहेबांच्या त्या कॅबिनच्या समोर आपल्याला कधीही दिसतात त्यांचं कधीही आम्ही कोणत्याही वेळेस आलो तर त्या त्या वेळेस आम्हाला हे मामा भेटतात त्यांच्याविषयी आम्हाला कोणतीही तक्रार नाही आपण पुढे बघूया बघ आता या कार्यालयी वेळेमध्ये नऊ पन्नास नऊ पंचावन्न मिनिट झालेले आहेत नऊ वाजून पंचावन्न मिनिट झाले असताना सुद्धा ज्या पद्धतीने इकडे सगळे जर आपण बघितलं कॅबिन तर कॅबिन मध्ये फक्त दोन एक माळो साहेब दोघच हजार आहेत तिसरे त्याच्यानंतर बाकीचे कर्मचारी कुठे आहेत या संदर्भात जी काही नोंदवई असते त्या नोंदवणीमध्ये अद्याप कोणकोणते गैर हजर आहेत किंवा कोणते गैर हजर राहणार आहेत या संदर्भात अद्यावत केलेल्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपण बघणार जातो नाव कसं बर बरं आता जी काही नोंद होईल त्या नोंद होईलच्या संदर्भात आम्हाला माहिती पाहिजे की नोंद होईल आहे आज कोण कोणते आपण कर्मचारी त्या संदर्भात तुम्हाला माहिती असेल आज कोण कोणते कर्मचारी गैरहजर असणार का हो पण कार्यालयीन वेळ किती साहेब कार्यालयीन वेळ साडे नऊ साडे नऊ होईल मग आता किती वाजले सर नऊ वाजून पंचावन्न मिनिट झाले जे जे उशिरा आलेले त्या उशिराच्या संदर्भात आलेल्या कर्मचाऱ्याविषयी कोणता शेअर असतो का लेट काही त्याला असतं का त्या पद्धतीने काही असतं का कुठं दिलेलं आता अद्याप एखाद्या मला मस्टर दाखवा की त्या मस्टर मध्ये आपण काय करू शकतो की अशा अशा पद्धतीने हे दाखवलेलं आहे वेळ पण कर्मचारीवर आता नऊ वाजून आता किती झाले पंचावन्न मिनिटं झाले आणि तुमचा कार्यालय आहे साडे नऊ सांगतात तुम्ही तर नऊ पंचावन्न ला आलेले एखादा कर्मचारी जो काही लेट येणारे कर्मचारी त्या संदर्भात आपण कोणती कारवाई करतात अद्याप कोण कोणत्या कारवाया केल्यात त्या संदर्भात एखादं उदाहरण आम्हाला दाखवायचं आहे

दररोज देतात का तुम्ही तुमच्या कार्यालयातून दररोज दिलेला कारण की आजचं उदाहरण नाही आमच्या जवळ मागच्या सात दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीने रेकॉर्डिंग आहे आहे की तुमचा कर्मचारी जो हालचाल रजिस्टर इथून जर बाहेर एखाद्या कर्मचाऱ्याला जायचं असेल तर त्यासाठी हालचाल रजिस्टर असतं की मी तिची नोंद करावं लागत असती मी या या कामासाठी इथं चाललेलो आहे परंतु असे बरेचसे कर्मचारी काल सुद्धा आम्ही बघितले की जे हालचाल रजिस्टरवर कोणतीही नोंद नसताना आम्ही ह्या दौऱ्यावर आम्ही त्या दौऱ्यावर अशा पद्धतीने आम्हाला उत्तर दिलेले मग याचा अर्थ काय समजावा आम्ही सर्वसामान्य नागरिकांना गेलेली नाही याचे उदाहरण ना काल सुद्धा आज सुद्धा आता जे काही लेट आलेले त्यांच्यावर कोणती कारवाई करणार हे बी आपण पुढे बघूया कोण कोणते कर्मचारी बघा हे ये कर्मचारी यांच्या समोर जे काय टेबल आहे ते टे, टेबलवर यांचं नाव आहे का बघा नाव सगळ्यात महत्त्वाची की शासनाने सांगितलेल्या परिपत्रकानुसार आपलं जे काय टेबल असेल त्या टेबलासमोर आपलं नाव आणि त्याचबरोबर आयडेंटिटी कार्ड कंपल्सरी असतानाही कोणत्याही कर्मचाऱ्या त्यांच्याकडे एकदा कोणत्याही एक कर्मचाऱ्याने आयडेंटी कार्ड कोणत्याच कर्मचाऱ्याने दाखलं नाही कोणत्याही कर्मचाऱ्यांना स्वतःच समजायचं त्याच पद्धतीने कोणतंही आयडेंटी कार्ड कोणत्याही घातलेलं नाही एवढंच काय ते बघा जे काही नाव आहे ते नाव खोडलेले आहे त्याच्यामुळे कसं समज सर्वसामान्य वेळेस नागरिक नाही सर्वसामान्य नागरिक आल्यानंतर त्यांनी काय समजायचं की नेमकं आम्ही कोणत्या कॅबिनला कोणता अधिकार हे कोणालाही कळणार नाही एवढीच काय अवस्था आहे तर बघा इथं काही काय नाही नाहीत नाही बरं फक्त समोर नाव आहे आणि नाव त्या पद्धतीनं मोडलेले म्हणजे ही सगळी दुरावस्था आपण या पंचायत समितीची बघतो इकडच्या टेबल ला दाखवा हे बघा पंचे ची। या या बंजो तो ही सगळी अवस्था या पंचायत समितीची सगळा भंगराकार वाट चालू आहे सगळ्या अद्याप ते ऑफिस उघडलेला असते सगळे असते पण जो काही कर्मचारी आहे तो कर्मचारी कोणत्याही कर्मचारी हा वेळेत हजर नसतो एवढंच काय तर सगळं का सी सी कॅमेरे कुठेत काय त्याच्याबद्दलची कोणतीही सर्वसामान्य नागरिक ज्या वेळेस येतो गैरव्यवहार इथं होतो त्या संदर्भात सगळं लपवण्यासाठी इथं कुठेही सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले नाही बघा इथं लोटे साहेब म्हणून कनिष्ठ अधिकारी म्हणून येते आहे परंतु हे बी या टाइमाला हजर नाही यावरून त्यांची चे दुरावस्था आपल्याला समजून येते जे काय आता सगळ्यात महत्वाचं आहे महत्वाचं घरकुलाच्या संदर्भात सर्वसामान्य नागरिक सर्वांना सर्वा इथं घरकुल मिळाले त्या घरकुलाच्या संदर्भात कोणतीही जर अडचण असेल किंवा त्या संदर्भात काही तक्रार असतील त्या संदर्भात हे जे काही अधिकारी आहेत अधिकारी सध्या झोल साहेब आणि त्याच्यानंतर हे कर्मचारी दोघे जण हजार येतात त्यांनी त्यांच्या वेळेमध्ये नऊ वाजून पंचाळीस जो काही मिनिट आहे त्या पंचेचाळीस मिनिटापर्यंत ते आलेले आहेत त्यांच्याविषयी आपली कोणतीही सज्ज तक्रार नाही परंतु याच पद्धतीने आज जसे आले तसे दररोज येतात का या संदर्भात सुद्धा आम्ही लाईव्ह घेणारच आहोत त्यानंतर बघा पाणी पुरवठा विभाग कधी लॉक असतो कधीच हजर नसतात या पद्धतीनं बघा की हे कशा पद्धतीनं कारभार चालू आहे त्याच पद्धतीनं पंचायत दोन आहे सर हे पंचायत दोन विभाग आहे आणि सगळा हा पंचायत दोन विभाग आहे आणि पंचायत दोन विभागामार्फतच सगळा पंचायत समितीचा कारभार चालू आहे आणि इथूनच काय आदेश निघायचे ते आदेश निघतात कोणावर काय कारवाई करायची ती कारवाई पण ह्याच डिपार्टमेंट मग निघायची पण तेच कर्मचारी हजर नाही तर कारवाई करणार कोण बघा ह्या सगळ्यात महत्वाचं असलं तरी कॅबिन या कॅबिन मध्ये कधीही आल्यानंतर एक दोन कर्मचारी जर सोडले तर बाकी कोणतेही कर्मचारी हजार राहत नाही विस्तार अधिकारी म्हणून हे टेबल दाखवा विस्तार अधिकारी म्हणून विजय कुमार पाटील आता नऊ वाज दहा वाजलेले आहेत पण दहा वाजल्यानंतर का म्हणून कार्यरत आहेत हे पाटील साहेब अध्यापही हजर नाही कर्मचारी आता अवस्था तर बघा यांना पुढे खुर्च्या नाही काय नाही कशा पद्धतीने सगळा कारभार चालतो हा भोंगळा कारभार आपण सर्वजण बघू शकतात त्याचबरोबर तिसरे विस्तार अधिकारी सर्व जे आहेत सर्व सुद्धा इथे अध्यापही हजर नाही एवढंच काय जे काही नवले सर येत नवले सर सुद्धा सध्या जे काही कार्यालयीन त्या वेळेमध्ये हजर नाही सध्या भतानी साहेब भतानी साहेब नऊ वाजून पंचेस मिनिटाच्या अगोदर सध्या आलेले त्यांच्याविषयी आम्हाला कोणती सध्या तक्रार नाही ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस तक्रार असो त्यावेळेस सविस्तरपणे आम्ही त्यांच्याविषयी सांगू भतानी साहेबांनी आयडेंटी कार्ड कृषी विभाग कृषी विभागाचा सुद्धा दररोज आता आपण जर बघितलं तर दहा वाजून गेलेले परंतु अद्यापही तो बंद आहे बांधकाम विभाग समाजाच्या याच्यामध्ये सध्या तीन कर्मचारी हजर आहेत पण तिन्ही कर्मचाऱ्याच्या समोर जे काही त्यांचं जे काही पदनाम आहे त्या पदनामाची पदनामा कोणतीही पाठी आपल्याला इथं दिसत नाही एवढंच काय तर जे काही कर्मचारी म्हणून हजर येतं त्यांच्यावर जे काही शासनाचं जे काही परिपत्रक आहे ते शासनाच्या परिपत्रकानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला आयडेंटिटी कार्ड घालणे हे कम्पलसरी आहे कारण की सर्वसामान्य आलेला नागरिक आणि जे काही इथं कर्मचारी याच्यामधला फरक आपल्याला दिसला पाहिजे आणि तो फरक इथं कुठेही दिसत नाही ना सगळं अवस्था बघितलं तर एका बाजूला आपल्याला सांगितलेलं आहे बघा नीट इथं कॅमेरा करा बघा जर आपल्याला सांगितलं एका बाजूला काय सांगितलेलं आहे की पाचशे रुपये दंड दिला जाईल गुटखा तंबाखू जर खाल्ली तर आणि जर यांच्याच कर्मचाऱ्यांच्या टेबलवर जर आपली अवस्था बघितली तर या पद्धतीनं अवस्था आहे की बघा जर आपण नीट निहाळून बघितलं तर इथं काय आहे सगळे गुटके कुठे येत टेबलवर वर येतं एवढी दूर अवस्था या टेबलच्या खालून आणि टेबलची सुद्धा या पद्धतीनं गुटख्याची अवस्था एका बाजूला सूचना द्यायचं आणि सूचना दिल्यानंतर सर्वसामान्य नागरिकासाठी तुम्ही ज्या पद्धतीनं माहितीचा अधिकार एखाद्याने टाकला तर त्याला तुम्ही त्या पद्धतीनं धवसवण्यासाठी त्या ज्या सगळ्या गोष्टी सूचना फलकावर लावतात त्याच पद्धतीनं जी काही दुसऱ्या सूचना फलकावर तुम्ही लावलेली जी काही सूचना आहे ती सूचनेचं पालन कुठेही करताना दिसत नाही तर कारण की सगळ्या बाजूने जर आपण दुरावस्था बघितली तर सगळी ही दुरावस्था अशा पद्धतीनं दिसते त्याच्यानंतर लेखा प्रशासन सहायक म्हणून जे काही कर्मचारी ते कर्मचारी सध्याही दहा वाजून गेलेले आहेत परंतु अद्याप ते सुद्धा हजर नाहीत आणि जी काही याची अवस्था बघितली आपण फुटका असन तंबाखू असन त्या पद्धतीनं खाऊन इथं इथं जर बघितलं तर बघा इथं कशा पद्धतीनं लाईव्ह बघत आहोत आपण कशा पद्धतीने यांनी येत एका बाजूला सर्व तुम्ही जे नियम लावतात ते आपले कर्मचारी जे काही नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यासाठी आपण काय करतात ही सगळ्यात महत्वाची बाब आहे अशा पद्धतीनं एकूण पंचायत समिती आणि पंचायत समितीमधील जे काही चाललेलं सगळं कार्यभार आहे तो आपण आपल्या पद्धतीनं आपल्या डोळ्यांनी बघू शकतात आता बघा दुरावस्था कशा पद्धतीने या पद्धतीनं दोन नाँ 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 जो पुंता कर्मचारी इथं सुद्धा हजर आहेत यांच्या सुद्धा समोर जे काही नाम फलक पाहिजे होतं नाम फलक त्याच्या पद्धतीनं कुठेही बदनाम असलेलं नाव नाही आणि त्याचबरोबर दोन्ही जे कर्मचारी येतं त्या दोन्ही कर्मचाऱ्यांनी आपलं जे काही आयडेंटी कार्ड जे महत्वाचं कार्ड असतं त्या संदर्भात कोणता कर्मचारी कोणता आहे म्हणून जे सर्वसामान्यांना कळत असते ते कर्मचारी इथं कुठेही त्या पद्धतीने आयडेंटी कार्ड घातल्या दिसत नाही बघा इधरची दुरावस्था त्याच पद्धतीची ही दुरावस्था सुद्धा आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं गुटखा खाऊन तुकलेला आम्ही कोणाला आरोप करत नाहीत पण सगळ्यात महत्वाची बाब ज्या पद्धतीनं तुम्ही सूचना देत आहात सूचना फलक लावत सूचना फलक लावून तुम्ही सर्वसामान्याला ज्या पद्धतीनं त्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात पण तुमचेच कर्मचारी जर अशा पद्धतीनं तेच गुटखा खाऊन जर त्या पद्धतीने असतील तर ही दुरावस्था तुम्ही तुमच्या डोळ्याने सूचना फक्त दाखवण्यापुरत्या नसून त्या प्रत्यक्ष कृती आणण्याचं महत्वाचं काम आपण करू शकतो बघा प्रत्येक जागेवर जर पद्धत पद्धतीने अशा पद्धतीनं दुरावस्था यांची आहे तर हे आपल्याला काय ज्ञान शिकवणार आहे स्वतःच्या बुडाखाली अंधार असल्यानंतर दुसऱ्याला काय सांगणार आहे या पद्धतीची सर्व अवस्था आपण पंचायत समितीमध्ये बघत आहोत स्वच्छता भारत मिशन चालू स्वच्छ भारत बघा या ऑफिसला सुद्धा जर आपण बघितलं नीट बघितलं तर इथं सुद्धा ज्या पद्धतीने प्रत्यक्ष बोलत आहोत इकडे प्रत्यक्ष बोलत आहोत आता बघा सर्वसामान्यांचे जे काही कागद आहेत जे काही कागद आहेत बघा ज्यांचे काग डॉक्युमेंट दिलेले आहेत त्या डॉक्युमेंटवर थुकलेलं काम जर इदलचे कर्मचारी आणि कर्मचारी जर करत असतील तर या दुसऱ्याला नेम काय पाचळणार या पद्धतीची सर्व दुरावस्था किंवा जी काही अवस्था आहे ती अवस्था या पद्धतीनं सगळ्या पंचायत समितीचे आणि पंचायत समितीचे जे काही कर्मचारी यांनी या आप पद्धतीने आपल्याला समोर आपल्याला दिसत आहे बघा इथे एकच कर्मचारी हजर आहे बाकीचे कर्मचारी अध्याप वेळे निघून गेल्यानंतरही अद्यापही हजर नाहीत शासनाने वेगवेगळ्या वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळोवेळी केले खर्च केलेला जातो पण त्या खर्च केल्यानंतर त्याची दुरावस्था कशा पद्धतीने त्यांची नीट काळजी घेतली जात नाही त्या पद्धतीने त्याची दुरावस्था केल्या जाते हे आपण सगळं उदाहरण या कॅबिनला आल्यानंतर बघू शकतो या पद्धतीचा सगळा कारभार हा पंचायत समिती आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्यावर वास ठेवणारा जो काही मेन अधिकारी म्हणून असतो व्हिडिओ तो व्हिडिओ सध्या हजर नसतो आणि जे काही आयडेंटी कार्ड आहे कोणत्याही कर्मचाऱ्यांनी आयडेंटी कार्ड आज पुढे दिसलेलं नाही कारण की हे सुद्धा कर्मचारी त्यांच्या सगळ्याच मदत सुद्धा आयडेंटी कार्ड एक प्रशासनानं कंपल्सरी केलेला असून सुद्धा यांनी सुद्धा आयडेंटिटी कार्ड घातलं नाही याच एवढंच काय आपलं नाव काय सर विजय राठोड आयकार्ड का नाही घातलं सर कधी न्यू जॉईन कधी आचार आचारसाहित्याच्या वेळेस झालं तेव्हापासून आयडेंटिटी कार्ड तुम्हाला दिलं नाही का नाही दिलं नाही का तुम्हाला